हिंदी बोल, भोजपुरी बोल म्हणणाऱ्या त्या परप्रांतीय रिक्षा चालकाला शिवसेना व मनसेकडून चोप. परप्रांतीयांचे केले मनसे शिवसेनेकडे तक्रार. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल.
मराठी बोल नहीं बोल रहे हैं, हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा. मैं बोल रहा हूँ, वीडियो बोलो, हिंदी बोलूंगा. कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी बोलूंगा.
ठीक है.
हाँ, जो
विरारमध्ये परप्रांतीय रिक्षा चालकाची मुजोरी 7 जुलै रोजी समोर आली. त्याची तक्रार एका परप्रांतीय नागरिकांनीच मनसे शिवसेनेकडे केली होती. त्यानंतर मनसेचे आणि शिवसेनेने मिळून त्या बिहाऱ्याला यथेच्छ चोप देऊन मराठी भाषेचा अपमान केल्यानंतर काय होतं हे दाखवून दिलं. virar स्टेशन परिसरात भावेश कनोजिया दादरला राहणार, मूळ उत्तर प्रदेशचा. 7 तारखेला हा virar स्टेशनला गाडीवरून जात असताना एका रिक्षा चालकाने ओव्हरटेक केले. त्याच्याशी त्याने मराठीमध्ये संवाद साधला. त्यावेळी त्या मगरूर रिक्षा चालकाने भोजपुरी बोलेन, हिंदी बोलेन अशी मगरुरी केली. मगरुरीचा व्हिडिओ भावेशने स्वतः काढून मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना दाखवण्यात आला. त्यानंतर मनसे आणि शिवसेनेने एकत्र येऊन त्याला शोधून काढून या हिंदी बोल, भोजपुरी बोल असं बोलणाऱ्या रिक्षा चालकाला चोप दिला. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका परप्रांतीय नागरिकाने मराठी भाषेचा अभिमान बाळगल्याच्या प्रकरणी मराठी प्रेमींकडून त्याचं सर्व स्तरावरून कौतुक केलं जात आहे. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
बोल, नाम बता, नाम क्या, नाव काय तुझं? जोरात बोल, जोरात बोल. राजू पटवा. काय केलं तुझ्याशी? याच्याबद्दल पुढे बाहेर पुढे रे.
ये भावेश ये इकडे. थांब एक मिनिट, थांब एक मिनिट.
बोल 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 फटाफट. क्या क्या बोला?
उखाड़
हा, उखाणा उखाण दे, चुकले का? हा, गलती हो गया.
गलती हो गई अभी मराठी में.
पुढे तो भाईचा बोला होता.
इतना आदमी है.
जोरात आवाज.
जोरात बोल, जोरात बोल.
बोल भैया लोक आपल्याला
इथे बोल, जोर से बोल रहा हूँ भैया लोग, ऐसा मराठी भैया लोग, मराठी लोग महाराष्ट्र वाले भैया, मराठी के माफी मराठी लोग से हम बोल रहे हैं, गलती हो गया.
मराठी लोक से माफी मराठीत बोल. मराठीची माफी मागतो. मराठी में बोल. मराठी माफी मागतो. मराठी माणसाची माफी मागतो.
मराठी
थांबा, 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 थांबा. मराठी माणसाची माफी मागतो.
मराठी माणसाचे माफी मागता हूँ, दोबारा गलती नहीं होगा.
त्याची माफी मागतो. महाराष्ट्राची माफी मागतो. महाराष्ट्राची माफी मागतो.
महाराष्ट्र कभी ऐक ना, ते बोलतात ते बोल.
हिंदी नाही, मराठी बोल. मैं बोल रहा हूँ, बोल.
हा बोल.
मराठी माणसाची माफी मागतो.
मराठी माणसाचं माफी मागतो.
महाराष्ट्राची माफी मागतो.
महाराष्ट्र माफी मागतो.
मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो.
छत्रपती शिवाजी माफी मागतो.
महाराजांची माफी मागतो. बाळासाहेबांची माफी मागतो.
बालासाहेब से माफी मागतो.
उद्धव साहेबांची माफी मागतो.
उद्धव साहेब से माफी मागतो.
राजसाहेबांची माफी मागतो.
राज साहेब से माफी मागतो.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की तू बोल छत्रपती
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. इनका माफी माग.
माफी माग ताईची.
क्या बोला हो? पाय पड, पाय पड, पाय पड.
पाया पड.
अभी एक बात ध्यान में रखने का, अभी गलती अभी किया इसने, अभी ध्यान में रखने का.
काय नाव आहे आपलं आणि काल नेमकं काय घटना घडली आणि किती वाजता?
माझं नाव आहे भावेश लक्ष्मण कनोजिया. मी युपीचा राहणार आहे, झाशी मौराणीपूर. पण काल माझ्यावर अशी घटना झाली की मी माझ्या बहिणीबरोबर स्टेशनला जात असताना एक रिक्षा चालक मला ओव्हरटेक करून पुढे गेला. तर मी त्याला नेमकं एवढंच म्हटलं होतं की भाई, तुला ऑटो नीट चालवता येत नाही का? तर तो मला डायरेक्टली बोलला की भाई, हिंदी में बात कर, मेरे को मराठी नहीं आता. त्याच्यामुळे मी गाडी माझी पुढे लावली. मी त्याच्या समोर गाडीच्या पुढे गेलो, भाई, तुला मराठी का नाही येत, का नाही बोलायचं तुला? तो बोलतो, मी मराठी बोलणारच नाही, मैं हिंदी में बात करूंगा, मैं भोजपुरी में बात करूंगा. त्याची व्हिडिओ सुद्धा मी तिथे काढलेली आहे. प्लस ह्या गोष्टी होताना तिथे इतर रिक्षा चालक होते, तेही युपीवाले होते, तेही माझ्या अंगावरती आले. ह्या सगळ्या गोष्टी असताना माझी बहीण मध्ये आली तर तिलाही धक्काबुक्की करून साईडला केलं गेलं. आणि मी ज्यावेळी व्हिडिओ काढतो त्यावेळी माझ्या हातावरती पण त्यांनी मारून माझे फोन खाली टाकले आणि तिथे कोणी आलं नाही. त्याच्यानंतर एक ट्रॅफिक चालक तिथे आला, तो येऊन आमच्या दोघांनाही त्यांनी लांब केलं.
मित्र, तुम्ही स्वतः परप्रांतीय आहात, परराज्यातून आलेले आहात, तरी मराठीवरती प्रेम आज तुम्ही इथे दाखवताय. मात्र लोक कशा पद्धतीने, काय वाटतं?
बघा, मी परप्रांतीय असल्यामुळे त्याचा वाद नाहीये, कारण की मी माझा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे. मी स्वतः दादरला राहिला आणि माझे जे आजोबाचे जे वडील होते ते मिल कामगार आहेत. आम्ही कोहिनूर मिलमध्ये राहिला होतो अगोदर, आता आम्ही इथे शिफ्ट झालोय. पण ह्याचा अर्थ हे नाहीये की मी परप्रांतीय, तुम्ही मराठी आणि महाराष्ट्राला प्रेम करणार नाही. ती माझी जन्मभूमी आहे, त्याच गोष्टीवरती प्रेम करणार. आणि मी लोकांना एवढंच सांगतो की बाबा, तुम्ही बाहेरून आला आहात, मराठी शिकणं हे गरजेचंच आहे.
कालच्या प्रकाराबाबत कोणाला सांगितलंय का? मनसे असेल, शिवसेना, काही नेत्यांकडे?
मी काल कुणाकडेच गेलो नाही. मी तिथे आमच्या virar स्टेशनच्या बाजूला एक शिवसेनेची शाखा आहे, तिथे मी 9:30च्या दरम्यान गेलो होतो, पण ती शाखा बंद होती. त्याच्यामुळे रात्रीची 10-10:30ची वेळ झाली. हा प्रकरण मी काही केला नाही. पण माझा असा विचार आहे की मी सकाळी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू या संदर्भावर, कारण की हे आज एका रिक्षा चालकाने आमच्यावर केलंय, उद्या अजूनही करतील. आज मी स्वतः माझे जे आहेत त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि मी इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट केला. पण एवढं प्रत्येक वेळी कुठला मराठी मुलगा करणार नाही. तो बोलणार, जाऊ दे, मला कामाला जायचंय, काय नाही. पण ह्याच्यावरतून ही जी लोक आहेत ही अजून पुढे वाढत जाणार
घेतली पाहिजे.
आणि ह्यांना काही करून खाली आणलंच पाहिजे आणि ह्यांना यांची जागा दाखवलीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक सांगतो, पहिलं म्हणजे तो व्हिडिओ जो आहे, तो जो रिक्षा चालक होता, जो शिवीगाळ पण भयानक करतो, जो बघितला मी, विक्षिप्त व्हिडिओ आहे. तो तुम्ही चालवू शकाल की नाही मला माहित नाही, ते शब्द तुम्हाला म्यूट करायला लागेल, पण चालवायला पाहिजे तो, ते आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कानाखाली मारली, म्हणजे मी कधीही मारहाणीचं समर्थन करत नाही, कधी कोणाला मारावं हे मी सांगणार नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही आत घाण करू नका, ही काही विक्षिप्त लोक असतात. तरी देखील ज्यांनी धाक दाखवला महाराष्ट्राचा, तो पण कार्यकर्ता हा उत्तर भारतीयच आहे खरं म्हटलं, जो मराठी च्या आदरासाठी पुढे आलेला आहे, बरोबर आहे. आता त्याचं मी नाव नाही घेत तर परत त्याच्या घरी पोलिसच जातील, हे सरकार त्याच्या पाठवेल, पण तो देखील उत्तर भारतीय आहे, पण तो महाराष्ट्रातला सुपुत्र आहे. महत्वाची गोष्ट काय आहे की हे सगळे आरारावी बंद करावी. तुम्ही इथे येता, घरात आमच्या असाल, आम्ही तुमचे काही वेगळंच मानत नाही. आपल्याला आठवत असेल कोविडच्या वेळी जेव्हा युपी आणि बिहारची सरकार आहे ना नका येऊ सांगत होती, तेव्हा आपण महाराष्ट्राने काळजी घेतली या कामगारांची.
एक देशात वातावरण चांगलं असायला पाहिजे. कधी आम्ही सांगितलं नाही की तुम्ही ही भाषा बोला की ते भाषा बोला, पण येऊन महाराष्ट्राचा अपमान कराल, मराठीचा अपमान कराल तर ते चालणार नाही, ते सहन होणार नाही. आणि कधीतरी कोणतरी काहीतरी करेल. जर प्रेमाने राहिलात, आनंदीने राहिलात, जसं आता मी तुम्हाला सांगितलं ना, जो कार्यकर्ता आहे ज्यांनी त्याला धडा शिकवलं तो पण उत्तर भारतीयच आहे, पण त्याला पण महाराष्ट्राच्या विरुद्ध कोणतरी काहीतरी बोललं म्हणून राग आलेला आहे.